जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या ईश्वरविषयक धारणा अतिशय वस्तुनिष्ठ होत्या. देव आपल्या जवळच असतो, त्याला इतरत्र शोधणं व्यर्थ असतं, अशी त्यांची भावना होती. ते एका अभंगात म्हणतात, देही असोनिया देव तृथा फिरतो निर्देव, देव आहे अंतर्यामी व्यर्थ हिंडे तीर्थग्रामी, नाभी मृगाचे कस्तुरी व्यर्थ हिंडे वनांतरी, साखरेचे मूळ ऊस तैसा देही देव दिसे, दुधी असता नवनीत नेने तयाचे मथीत, तुका सांगे मूढजना देही देव का पहाना. आपल्या देहातच देव आहे, पण हे दैवहीन लोक देवाचा शोध घेण्यासाठी भटकत राहतात. देही असोनिया देव तृथा फिरतो निर्देव, देव आहे अंतर्यामी व्यर्थ हिंडे तीर्थग्रामी. देव आपल्या अंतरंगात आहे आणि हे लोक निष्कारण तीर्थयात्रा करीत हिंडत असतात. नाभी मृगाचे कस्तुरी म्हणजे हिमालयात ज्याच्या बेंबीमध्ये सुगंधित अशी कस्तुरी आहे, असे कस्तुरी मृग सुगंधित कस्तुरी मिळावी म्हणून साऱ्या वनातून धावत पळत असते. नाभी मृगाचे कस्तुरी व्यर्थ हिंडे वनांतरी, साखरेचे मूळ ऊस तैसा देही देव दिसे. जशी ऊसात साखर ही मूळ रूपाने असते, त्याप्रमाणेच देहात सुद्धा देव हा मूळ रूपात असतो. दुधी असता नवनीत नेने तयांचे मतीत. दुधामध्ये जसं लोणी गुप्तपणे असतं, पण त्याचे मंथन करून लोणी मिळवण्याचे ज्ञान त्याला माहीत नाही. त्यामुळे तुकाराम महाराज म्हणतात, तुका सांगे मूढजना देही देव का पहाना. तुकाराम महाराज म्हणतात, मी मूढजनांना सांगतो आहे की अरे देव देहात आहे, तो पहा. धन्यवाद. मी राम बरकुले. अशाच अभंगाच्या भावार्थासाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.